मोदी इफेक्ट, ठाण्यातील रस्ते झाले चकाचक. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शनिवारी 5 ऑक्टोबर 2024 रोजी महिला सशक्तीकरण कार्यक्रमासाठी ठाण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा कार्यक्रम घोडबंदर भागातील बोरिवडे येथे होऊ घातला आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थांचे नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. त्यानुसार या ठिकाणी एक 100 बेडचे तात्पुरत्या स्वरूपातील रुग्णालय उभारले जात आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून प्रत्येक प्रभाग समिती अंतर्गत ठाणे परिवहन सेवेच्या 320 बस नागरिकांना आणण्यासाठी दिमतीला ठेवल्या जाणार असल्याचे पालिकेने स्पष्ट केले. याशिवाय पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टॉयलेट आदींसह पार्किंगची व्यवस्था उभारण्याचे काम महापालिकेच्या माध्यमातून केले जात आहे. यासाठी मुख्य कार्यक्रमाच्या आजूबाजूला असलेल्या मैदानांचा यासाठी वापर केला जाणार आहे. त्यानुसार या मैदानांच्या ठिकाणी 1200 बस यांच्यासह 1000 चारचाकी व दुचाकींसाठी देखील पार्किंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली. जर शासनाने महापालिकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. दुसरीकडे मोदी हे येणार असल्याने खड्ड्यात असलेला घोडबंदर रस्ता सध्या सुस्थितीत आणण्याच्या कामाला वेग आला आहे. साफसफाई, रस्त्यांवरील धूळ काढण्याबरोबरच ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांना खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी अवजड वाहनांना देखील बंदी घातली आहे. त्यामुळे मोदी येईपर्यंत का होईना घोडबंदरकरांना वाहतूक कोंडीमुक्त आणि खड्डेमुक्त प्रवासाची हमी या निमित्ताने मिळणार आहे. अख्खा पावसाळा येथील रहिवाशांना खड्ड्यातून गेला. वाहतूक कोंडीने देखील येथील रहिवासी हैराण झाले. मात्र त्यावर अद्यापही तोडगा काढता आलेला नाही. मात्र आता मोदींच्या निमित्ताने खड्डेमुक्त रस्ते तरी घोडबंदरकरांना मिळणार आहेत.